नमस्कार, मी आमदार Sanjay puram, आमगाव देवरी विधानसभा. आमगाव विधानसभा क्षेत्रातील समस्त जनतेला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
वक्फ बोर्डाचे विधेयक संसदेत पास झाला, यावर आपली भूमिका काय?
खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या वक्फच्या संदर्भात संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू असताना याच्यात अल्पसंख्याक जे गरीब समाजाचे समुदाय होता त्यांच्यावर तो अन्याय होत होता. काही मोजक्याच लोकांना त्याचा फायदा व्हायचा आणि म्हणून या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनं अनेक वर्षापासूनचा जो वक्फचा जो जुना कायदा आहे त्याला मोडीत काढून अल्पसंख्याक समाजातील गोरगरिबांना त्याचा खूप मोठा या कायद्यामुळे फायदा होणार आहे.
वाघ नदी पुलासाठी आमगाव येथे वाघ नदी पुलासाठी निधी मंजूर झाली आहे, पण श्रेयवाद सुरू आहे. काही लोकांच्या बोलणं आहे की खासदार किरसान यांच्या प्रयत्नातून हे निधी आलेली आहे, तर काहींचं म्हणणं आहे की आपल्या प्रयत्नातून आली आहे. यावर काय आपण स्पष्टीकरण?
खरं म्हणजे ही श्रेयवादाची लढाई नको. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या तीनही राज्यांना जोडणारा पूल म्हणजेच वाघनदी. आमदार झाल्याबरोबर आपण दुसऱ्याच दिवशी त्या पुलाची पाहणी केली. कार्यकारी अभियंता यांना बोलावून प्रस्तावना तयार करून शासनाकडे पाठवण्याचे निर्देश दिले. या देशाचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सोबत मी संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता यांना सोबत घेऊन गेलो होतो. मी माझ्या पत्रावर आदरणीय गडकरी साहेबांना विनंती केली, कारण गडकरी साहेब ज्यावेळेस आमगावला माझ्या प्रचारासाठी आले होते त्यावेळेस मी त्यांना म्हणालो होतो की साहेब, वाघ नदीवरचा पूल हालत आहे, जर्जर झालेला आहे, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास होतो आहे, कोणत्याच प्रकारची जीवितहानी होऊ नये त्याच्यासाठी म्हणून आपण तात्काळ वाघ नदीवरचा पूल मंजूर करावा अशी आपण विनंती केली होती. आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी सी आर एफ मधून आमगाव तालुक्यासाठी पंचवीस करोड रुपयाची निधी त्या ठिकाणी मंजूर केली.
सालेकसा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीबाबत आपण आश्वासन दिलं होतं आणि निवडणुकीच्या आपला जाहीरनाम्यात सुद्धा हे होत लिहिलेलं होतं, पण शेतकरी आतापर्यंत ते झालेलं नाही. शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत.
आपण या मतदारसंघाच्या दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करण्याची संधी जनतेने दिलेली आहे. जवळपास आज माझ्या आमदारकीला चार महिने होत आहेत. हे सगळं होत असताना मी वचन दिलेलं आहे की सालेकसा येथे बाजार समितीची स्थापना करू. लवकरच सालेकसाला बाजार समितीची स्थापना करणार. मी जनतेला दिलेलं वचन शंभर टक्के पूर्ण करणार.
महायुतीत नुकताच प्रवेश घेतलेले माजी आमदार सहसराम कोरोटे पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये घरवापसी करणार असल्याची चर्चा जनतेत सुरू आहे. यावर आपण काय बोलाल?
त्यांच्या संदर्भात मला माहित नाही, कारण ते आतापर्यंत अनेक पक्षात त्यांनी काम केलेलं आहे. आतापर्यंत तीन चार पक्ष त्यांचे झालेले आहेत. त्याच्यामुळे ते काय करतील काय नाही करतील हे मी नाही सांगू शकत. तुम्ही सहसरामजी कोरोटे यांना विचारलेलाच बरं.
जिल्ह्यात अनेक धरणाच्या पाणीसाठ्यात घट झालेली आहे. गोंदिया जिल्ह्यात तीनशेहून अधिक गावांना यंदा पाणी टंचाईची पण पाणी टंचाईला सामोरे जावं लागणार आहे. यामुळे उपाययोजना म्हणून आपण प्रशासकीय वर्गाला काय आदेश द्याल?
हे खरं आहे. एका बाजूला पाण्याची टंचाई आहे, दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी रब्बी पिकाचा शेती केली आहे. आणि त्यामध्ये अनेकदा शेतकरी आणि प्रशासन याच्यामध्ये संघर्ष होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पाण्याची भीषण टंचाई निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि म्हणून आपण आतापासूनच प्रशासनाला सूचना केलेली आहे की शेतकऱ्यांचा जो रब्बीचा हंगाम पूर्ण करून आपल्या उन्हाळ्यामध्ये जनावर असेल, मनुष्यांना पिण्याचं पाणी असेल, याचा तंतोतंत समतोल राखून आपण तशा प्रकारचा कारवाई, तशा प्रकारचा आपण काम करावं, अशा प्रकारचा आपण निर्देश संबंधित विभागाला दिलेला आहे.